दिशा वेलफेअर असोसिएशन ग्रुपचा 10वा वर्धापन दिनानिमित्त विक्रोळीमधील विद्या विकास एज्युकेशन हॉलमध्ये हा 10वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात कराओके गायनाच्या कार्यक्रमापासून सुरुवात करण्यात आली व या कार्यक्रमासाठी विक्रोळीतील तमाम दिग्गज असे नेते मंडळी देखील उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पुस्तक सोहळा देखील तयार करण्यात आला होता. पुस्तकाचे देखील इथे उद्घाटन करण्यात आले व पुस्तक प्रकाशित करण्यात आले. या पुस्तकाच्या अंतर्गत विक्रोळीतील अनेक तमाम जनतेला दिशा ग्रुपची माहिती मिळाली. त्याचबरोबर दिशा वेलफेअर ग्रुपच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त केक कटिंग करून व उपस्थित पाहुणे मंडळींचा सत्कार करून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
गाजवणकर काका आहेत, सरनोबत साहेब आहेत, आमचे उपेंद्रजी आहेत, इथे भरपूर आहेत, रावले साहेब आहेत, शीतलताई बसली आहे, माजी नगरसेविका येऊन गेल्या. आणि भविष्यामध्ये तुमचं NGO जरी नसलं पण तुमची जी टीम आहे ना, आम्ही राजकारणामध्ये चिक्कार दिवस आहे, मी तर तुमच्यासमोर लहान आहे, पण मी बघतो एक टीम जमा करायला एक चांगला कॅप्टन लागतो आणि त्या कॅप्टनची भूमिका खूप मोठी असते. तर दिनेशजी, अशीच तुमची कॅप्टनशिप पार पडो आणि तुमच्या पायाला भिंगरी अजून स्पीड लागून 11व्या वर्षामध्ये नक्कीच, मला तरी विश्वास आहे, तुम्हाला विश्वास आहे की MRI centre, CT scan centre, dialysis centre जे त्याच्या मनात आहे ते पूर्ण व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्याच्या मागे जी त्यांची पूर्ण टीम आहे त्या टीमसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद. आणि यानंतर आमचे माजी नगरसेवक कार्यसम्राट सन्माननीय उपेंद्रजी सावंत यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमास शुभेच्छा द्याव्या.
वेलफेअर असोसिएशनचा आजचा 10वा वर्धापन दिन आहे. दिशा वेलफेअर असोसिएशनचे शेट्टी साहेब आणि दिनेशभाई शेट्टी ठाणा आणि मुंबईत जे कार्य चालू आहे ते अप्रतिम कार्य चालू आहे, कारण त्यांचं कार्याला कोणच हात घालू शकत नाही. कारण मी बघतोय आता 10 वर्ष तर झालीच, मी कन्नमवार नगरमध्ये ठाण्यात एक दोनदा बघितलं आहे, पण कन्नमवार नगरमध्ये दिनेश शेट्टी जे काम करतात, म्हणजे मगाशी आमच्या यांनी सांगितलं की भिंगरी लावली आहे, की खरोखर चांगलं काम करत असतात आणि अशी काम करणारी लोक मला खूप आवडतात. त्यामुळे त्यांनी मला एक शब्द टाकलेला की उपेन सावंत मला एक छोटंसं काय असेल ना ऑफिस द्या, तर मी त्यांना ऑफिस पण दिली आणि वाचनालय पण दिलं आहे. त्यांची इच्छा आहे, मोठी जागा पाहिजे, ती पण इच्छा पूर्ण करू, पण त्याने आम्हाला जागा दाखवा आणि मी ते बांधायचा नक्कीच प्रयत्न करेन. एवढा बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपेंद्रजी, खरं तर आजचा हा दशकपूर्ती महोत्सव हा फक्त विक्रोळीपुरता किंवा मुंबईपुरता मर्यादित आहे. तसं पाहायला गेलं तर दिशा ग्रुपची स्थापना ही 2007 साली झाली होती आणि ती स्थापना ज्यांनी केली होती ठाण्यामध्ये असे आमचे भास्कर बहिरे शेट्टी या दिशा ग्रुपचे सर्वे सर्वा. दिशा वेलफेअर ग्रुप मुंबई ठाणे सामाजिक संस्था, दशकपूर्ती वर्ष 2015 ते 2025. या गेल्या दशकात अतिशय सुंदर अशी कामं, लोकाभिमुख कामं त्यांनी या ठिकाणी केलेले. पुन्हा एकदा दिशा ग्रुप वेलफेअर ग्रुपचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सुंदर असं लोकोपयोगी कामं, राजकारण विरहित अशी ही कामं त्यांनी केलेली आहेत. धन्यवाद. आणि दिनेश यांना विनंती करतो की त्यांनी भास्करजींना हा छोटासा केक त्यांनी भरवायचा आहे. दशकपूर्ती महोत्सव, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, दिशा ग्रुप मुंबई ठाणे. आपल्या सर्वांच्या वतीने मी फक्त एवढंच बोलू इच्छितो, सन्माननीय सगळे.
त्यानंतर अशोक ताम्हणकर यांना विनंती करतो की त्यांनी चिंटू शेख यांचा या ठिकाणी, त्यानंतर प्रकाश बाबर यांचा या ठिकाणी सन्मान करतील स्मिता कवडे. स्मिताताई प्रकाश बाबर यांचा सत्कार करतील. दिनेश.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.